श्री स्वामी समर्थ. आज बुधवार तेरा मार्च दोन हजार चोवीस, फाल्गुन शुक्ल चतुर्थी. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या अश्विनी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. व्यवसाय व्याप्ती आणि वृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज सावधपणे घ्यावेत. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा मतभेद आज तुम्ही करू नये. महत्त्वाचे निर्णय घेत असताना सर्वांची मर्जी आपल्यावर कशी राहील याकडे आज आपण लक्ष द्यावं. अनपेक्षितपणे काही मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्यावर येण्याची शक्यता आहे, त्या तुम्ही शांत चित्तानं पार पाडणं आवश्यक आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं तर आहेच, त्याचबरोबर तुम्हाला प्रवासाचे योग देणारही आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आज मोठ्या संधींचा लाभ देणारं ग्रहमान आहे. महत्त्वाकांक्षी योजना आज तुम्ही राबवू शकाल. तुमच्या मनामध्ये असलेल्या इच्छा आकांक्षा पूर्तीसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आज विशेष महत्त्वाचा दिवस आहे. सरकारी अधिकारी, मोठ्या कंपनींचे सीईओ यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. तुम्ही राबवलेल्या योजना, तुम्ही घेतलेले निर्णय आज योग्य ठरणारे आहे आणि त्यामुळे सर्वांना लाभ होणार आहे. त्यामुळे तुमचे जनसामान्यांमध्ये आज तुमचा मान वाढेल. तुमच्या हातून आज सामाजिक कार्य घडण्याची शक्यता आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं विशेष महत्त्वाचा आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं, आर्थिक आवकेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला लहान सहान आजारांनी त्रस्त करणार आहे. वात आणि उष्णता विकार आज तुमचे वाढण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आज विशेष दक्षता घेण्याचा दिवस आहे. तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. योग्य वेळी घेतलेला वैद्यकीय सल्ला हा तुम्हाला निरोगी ठेवू शकतो. त्यामुळे आज कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नये. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गानं आज विशेष दक्षता बाळगावी.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आज तुमच्या विचारांचा आणि मतांचा प्रभाव वाढलेला असेल, त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचं जाईल. आनंदी आणि उत्साही दिवस तुम्हाला व्यतीत करता येईल. महत्त्वाकांक्षी योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. अश्विनी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये फसवी परिस्थिती निर्माण करणारं ठरू शकतं. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही तुमचं मतप्रदर्शन करू नये. व्यापारी वर्गाने देखील आज आर्थिक गुंतवणूक करत असताना सावध राहावं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा निर्णय तुम्ही एखादा घेऊ शकाल. नवीन वस्तू विकत घेणं, कारखानदारांना एखादी मशिनरी विकत घेणं यासाठी आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला परिस्थितीवर मात करण्यासाठी साथ देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेला विरोध, विपरीत परिस्थिती आज तुम्ही मोडून काढाल. आज नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. साडेसातीमुळे निर्माण झालेला मानसिक ताणतणाव आज कमी होईल. आर्थिक नियोजन योग्य ठरेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला घेता येतील. नोकरदार मंडळींना मात्र आज अंतर्गत विरोधाला किंवा स्पर्धेला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय मतप्रदर्शन करू नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. साडेसातीमध्ये निर्माण झालेली विपरीत परिस्थिती मोडून काढण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील.